माजी आमदार उल्हासदादा पाटील यांची आंदोलनास भेट. महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीनं कोल्हापूर येथे सुरू असलेल्या आंदोलनाच्या 57व्या दिवशी शिरोळ तालुक्याचे माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी भेट देऊन आंदोलनास पाठिंबा दिला आणि यावेळी बोलताना त्यांनी कृती समितीच्या मागण्या राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या कानावर घातल्या. विना अनुदानित शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नासाठी प्रसंगी एक पाऊल पुढे टाकून सहभागी होण्याची तयारी असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि यावेळी बोलताना खंडेराव जगदाळे यांनी म्हटलेलं आहे की टप्पा अनुदान मिळावं यासाठी सर्व प्रकारची आंदोलनं झाली आहेत, तरी देखील शासन आश्वासनापलीकडे कोणत्याही प्रकारची कार्यवाही करताना दिसत नाही. सरकारने आता शिक्षकांचा अंत पाहू नये असं आवाहन त्यांनी केलं आहे. दरम्यान गडचिरोलीवरून शेकडो शिक्षक कोल्हापूरसाठी रवाना झालेत. तसेच कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील साहेब यांनी आंदोलनाला भेट देऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची शिष्टमंडळाची भेट घालून देण्याचं आश्वासन दिलंय. महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समिती या संघटनेच्या माध्यमातून गेली 57 दिवस कोल्हापूर उपसंचालक कार्यालय या ठिकाणी वेगवेगळी आंदोलनं सुरू आहेत. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय आज होईल, उद्या होईल, त्यामध्ये आपला विषय निकाली निघेल यासाठी रोज या ठिकाणी शेकडो शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित राहत आहेत.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम विना अनुदानित शाळांच्या वतीनं मगाशी सरांनी सांगितलं त्याप्रमाणे 52 होते, 57 दिवस. पण या आंदोलनाच्या निमित्तानं ज्यांनी आत्ताच मनोगत व्यक्त केलं ते माझे स्नेही सहकारी मित्र खंडेराव जगदाळे सर, दुसरे आमचे स्नेही सन्माननीय विनोद पाटील सर, काटकर सर, आपण सर्वच या क्षेत्रामध्ये काम करणारे आणि खास करून ज्यांच्या माध्यमातून उल्हास पाटील घडला ते माझे आदरणीय गुरुवर्य माने सर. दोस्तांनो, मी काय तुम्हाला फार मोठं भाषण देऊन तुमच्यामध्ये काही वेगळी क्रांती घडावी एवढा मोठा तज्ज्ञ माणूस नाही आहे. मात्र समाजामधलं वास्तव बघून ज्या ज्या ठिकाणी अन्याय झाला आहे त्या त्या वेळेला न्यायाच्या बाजूनं त्यांची पाठराखण करणं आणि निश्चितपणानं न्याय देण्याच्या प्रक्रियेमध्ये तुमचा छोटा भाऊ या नात्यानं सामील होणं एवढं मात्र प्रामाणिक कर्तव्य आतापर्यंत पार पाडत आहोत. लहानपणापासूनच डाव्या चळवळीत असल्यामुळं आणि शोषला गेलेलो असल्यामुळं मनाच्या माध्यमातून अशी तयारी झालेली आहे, आयुष्यामध्ये कुठल्याही पदावर जरी गेलो आपण तरी पाठीमागं वळून बघण्याची सवय आणि मातीशी इमान राखण्याचं काम मी प्रामाणिकपणे जपलेलं आहे.
माझ्यापूर्वी खंडराव सरांनी सांगितलं त्याप्रमाणे मी ज्या काळात आमदार होतो त्याला सरांनी एखादं पत्र माझ्या हातात दिलं तर ते अधिवेशन मुंबईत आहे का नागपूरमध्ये आहे ह्याचा विचार न करता जे वास्तव आहे ते मांडायचा आपण प्रामाणिकपणानं प्रयत्न केला. निश्चितपणानं त्यावेळेला काही पदरात सुद्धा आपल्या पडलं, किती टक्के पडलं नेमकं मला आता आठवत नाही. मात्र हा विषय आपण समजतो इतका छोटा नाही, हा फार मोठा विषय आहे. कारण राजकीय कूटनीतीचा भाग आहे. मी कुणावर आरोप करायला लागलो नाही, मी कुणावर टीका करायला आलो नाही, कुणाची टिंगल टवाळी निंदा नालस्ती करायला या ठिकाणी आलेलो नाही. हा राजनीतीतला भाग आहे. आम्ही मंडळींनी सभागृहामध्ये जी मांडणी केली त्या मांडणीनंतर गेल्या 5 वर्षामध्ये नेमकं आमच्या भागातल्या लोकप्रतिनिधींनी हा किती विषय लावून धरला, त्याची झळ त्यांच्या खिशाला किती बसली.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.